पब्लिक एज्युकेशन सोसायटी देवपूर धुळे संचलित कैलासवासी एस आर पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वलवाडी, तालुका जिल्हा धुळेच्या वतीने शालेय नामफलकाचे अनावरण सोहळा. कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव माननीय ॲडव्होकेट बापूसाहेब साहेबराव भांबरे कला विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय वलवाडी, तालुका जिल्हा धुळे व प्राथमिक विद्यालयाचे नाव कैलासवासी नानासाहेब संतोष चौधरी मॉडर्न प्राथमिक विद्यालय वलवाडी, तालुका जिल्हा धुळे. कार्यक्रम दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी दुपारी तीन वाजता विद्यालयाच्या प्रांगणात होईल. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते माननीय श्रीयुत रणजित राजे भोसले, शहर अध्यक्ष. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री तात्यासाहेब अरुण पुंडलिक धुमाळ, सामाजिक कार्यकर्ते. आपले नम्र शालेय समिती सदस्य माननीय अशोक छोटूभाऊ छगन चौधरी, माननीय दादासाहेब रंगनाथ रतन ठाकरे, माननीय दादासाहेब महेंद्र सुपडू वाघ, माननीय दादासाहेब मुकेश भाऊ खरात, माननीय प्रवीण साहेबराव पाटील, माननीय दादासाहेब सुदाम शिरुडे, माननीय श्रीमती चित्रा बळवंतराव पवार, माननीय नानासाहेब अमृत गुलाब ठाकूर, माननीय मुख्याध्यापक, प्राचार्य व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद.
आपल्या पब्लिक एज्युकेशन सोसायटी या शैक्षणिक संस्थेने ज्या ब्रँचेस चालवलेल्या आहेत त्याच्यामध्ये माध्यमिक आहे, प्रायमरी आहे आणि ज्युनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेज आहे.
बबलू.
सिनियर कॉलेजचं नाव आपण यापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांचं दिलेलं आहे. त्याच्यात सिनियर कॉलेजला देखील सरकारची आणि ग युनिव्हर्सिटीची मान्यता आपल्याला आहे आणि सायन्स आणि आर्ट्स अशा दोन फॅकल्टीज आपल्याकडे आहेत. शिवाय मुक्त विद्यापीठ आपल्याकडे आहे, मोठं सेंटर आहे डिस्ट्रिक्टचं. त्याच्यात जो हजार दोन हजार विद्यार्थी भाग घेतात दरवर्षी, ग्रॅज्युएट होतात, एम ए होतात. अशा पद्धतीचं शैक्षणिक काम हे आपलं गेले चाळीस वर्षापासून चालू आहे. म्हणजे आपल्या संस्थेची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाली आणि तिथून आपलं काम सुरू झालं बालमंदिरपासून आणि या सगळ्या ब्रँच अतिशय चांगल्या उत्तम पद्धतीने चालू आहे.
या कार्यक्रमासाठी आपण प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांनी आता धुळे शहरामध्ये फार मोठं काम सुरू केलं आहे असे राजेसाहेब आपले भोसले साहेब, त्यांच्या हस्ते या ठिकाणी ठेवले. आमचे तात्यासाहेब गेले जुने अनेक वर्षापासून या गावाची सेवा करतात, त्यांचं सुद्धा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. आणि जे छोटूभाऊ चौधरी आहेत आमचे आघाडीचे, शिवाय आमच्या स्कूल कमिटीचे सर्व जे सदस्य आहेत त्यांनी ठरवलं की बुवा काहीतरी नाव द्या आपल्या प्रायमरीला, मग आम्ही दिलं. आणि संतोष नानांचं नाव देण्याचा हेतू म्हणजे संतोष नानांच्या अनंत उपकार आहेत, अनंत <clears throat> म्हणजे ही जागा सांगण्यासारखी नाही, पण ही जी जागा दिली ही सुद्धा संतोष नानांच्या चौधरीची म्हणजे सहीची आहे पहिल्यापासून. आणि तुम्हाला माहीत आहे आता मॉडर्न याच्यामध्ये सगळ्यात कठीण काम जर असेल तर ग्रामपंचायतीचा ठराव, त्याच्यावर एकमतच होत नाही. पण त्या काळामध्ये नानांचा शब्द हा फायनल होता. नाना म्हणेल ती पूर्व दिशा होती. आणि सगळी कमिटी, सगळे जे आता तरुण माणसं दिसतात वलवाडीच्या याच्यामध्ये, मग ते ग्राम हे असतील, नगरसेवक असतील, सगळे नानांनी तयार केलेले लोक आहेत. इतके अनंत उपकार त्या नानांचे आहेत. आणि आपण बुवा आता आपलं बी वय होत चाललं, नानांचं नाव राहून जाईल आपल्याकडनं, म्हणून आपण हा कार्यक्रम घाईगर्दीत घेतला. म्हणजे त्यांचे सगळे नातेवाईक आमच्यावर नाराज आहेत यासाठी की इथं किमान हजार दीड हजार लोक आले असतील, अगदी बरोबर त्यांचं म्हणणं आणि मला मान्य आहे. आणि त्यांच्या वतीने हे चूकही मी मान्य करतो. याला कारण काय, खूप घाईत झाला हा कार्यक्रम. पण एवढंच आहे की बा पुन्हा राजकीय लोक जिकडे तिकडे कामाला लागून जातील, कोणी येणार नाही, पण आपण थोडी घाई केली. आणि या ठिकाणी नानांचे उपकार आहेत. मी गेले चाळीस वर्ष ही सेवा करतोय बा, तर सगळ्या माझ्या मित्रांचं, कार्यकर्त्यांचं, ट्रस्टींचं एकमत पडलं की बा तुमचंही नाव काय द्या, उद्या तुम्ही आहेत नाही आहेत नाही का, तर तुमचं बी नाव राहील बस स्मरणमध्ये या गावामध्ये. म्हणजे ज्या वेळेला आम्ही शाळा स्थापन केली त्यावेळेला मी शिक्षण विस्तार अधिकारी होतो आणि दत्तू अण्णा आमचे सभापती होते. तर अण्णा म्हटलं तुम्ही निमडाळाला शाळा काढली, तुम्ही अमुक गावाला काढली, नगावला काढली, टमुक काढली, आमच्या गावाला काढा वलवाडीला. तर ते म्हणे त्या गावामध्ये सगळे दूध विके आहेत म्हणे, कोणी येणार नाही शाळेमध्ये. म्हणजे अण्णांचे हे शब्द आहेत. पण मी म्हटलं नाही हो अण्णा, आता कुठं झालं का, सगळी मुलं म्हटलं जय हिंदच्या स्टँडर्ड शाळेमध्ये येतात. झेडपी नानांनी जी शाळा सुरू केली तिथे सगळं म्हटलं त्यांची मुलं, आणि त्या गावामध्ये प्राध्यापक, डॉक्टर, वकील अशा मोठमोठ्या उद्यानावर पोचलेले लोक आहेत. आणि म्हणून आम्ही हाऊस केली. माझ्याबरोबर विठ्ठल जिकरू जी आपल्या नानभाऊ ज्यांना म्हणतो आपण, तेही माझ्याबरोबर त्यावेळेला होते. त्यांनी पण मला खूप मदत केली त्या काळामध्ये. आणि अशा पद्धतीने ही शाळा आम्ही काढली. नानांचे उपकार एवढ्यासाठी की जर ही जागाच मिळाली नसती तर आम्ही मशीनच्या वाड्यात आम्ही चालवतो शाळा सुरुवातीला. त्यांनी जागा दिली, त्यामुळे हे सगळा पसारा झाला. त्यांचे उपकार आपण आपण जरी मेलो तर ते अमर राहावेत हा हेतू त्याच्या पाठीमागचा आहे, दुसरं काही नाही. आणि त्या दृष्टिकोनात सगळी मंडळी आली, त्यांचे मी आभार मानतो आणि आपणही सहकार्य केलं, माझी मुलाखत घेतली, तुमचे आभार.